तर आज आपण दहा मिनिटाचा व्यायाम करतोय. दररोज दहा मिनिटात सकाळचे व्यायाम चालू केलेत. हळूहळू आपण परत बारा मिनटं, पंधरा मिनटं, वीस मिनटं जाणार आहोत. जे पहिल्यांदा video बघतात त्यांनी अठरा तारखेपासूनचे video बघून व्यायाम करावा. आज थोडंसं स्पीडमध्ये घेतोय, टायमर लावतोय आपण दहा मिनटाचं. सुरुवात करूया. पहिल्यांदा वरमा पूर्ण यायचं मन. One two three four five six seven eight nine ten. Front back. One two three four five six seven eight nine ten. Hand rotation पाठीमागून पुढं. One two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. कंबर. One two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. पाय जवळ घ्यायचे, गुडघे. One two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. पायाचा गोटा. One two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. पायात अंतर घ्यायचं आहे. One two three four five six seven eight nine ten ten nine <clears throat> five four three two one. उभं राहायचं आहे असंच साईडला. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Jump करायचे आहेत, ज्यांचे गुडघे दुखते त्यांनी करू नका. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. थोडंसं स्पीड वाढवायचं आज, ठीक आहे. स्पीड वाढवायचं थोडंसं, स्पीडमध्ये थोडं. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. <clears throat> थोडंसं jump. One two three four five six seven eight nine ten. Stop. ह्यानं थोडा थोडा दम भरायला चालू होईल. रिलॅक्स होऊन हळूहळू करायचं आहे. ज्यांना दम भरेल किंवा धाप लागेल त्याने एकदम करायचं नाही, थांबत थांबत करायचं आहे. पाय पाठीमाग घ्या, खालच्या खाली वन साईड लगेच स्पीडमध्ये जायचं. One two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. आता फक्त पाय पुढे घ्यायचेत. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. पायाचं अंतर साईडच्या पेटला, खाली जाताना श्वास सोडायचा. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. हात वरती घ्यायचा. आता दोन काउंटमध्ये आपण एका ह्यालाच वन काउंट करतो बघा. One two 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 one two. Same opposite साईडला. जे नवीन आहेत त्यांनी पहिले video बघा, जे आपल्यात अठरा तारखेपासून सुरुवात केलेले आहेत ते. हां, one two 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 one two.
नवीन नवीन व्हेरिएशन असतील आपल्या workout मध्ये, ते बघून कंटिन्यू करायचे आहेत. दम भरत असेल तर हळूहळू करा, रिपिटेशन कमी घ्या. सुरुवात पहिल्यांदाच करत असाल तर हे video बघून. आता one per side, two side, three side, four side, five side, six side, seven side, eight side, nine side, ten side. फ्रंटला one side, two side, three side, four side, five side, six side, seven side, eight side, nine side, ten side. तीस सेकंद फक्त जागेवरती रनिंग करायचं आहे. हात समोर येतील. स्टार्ट. ज्यांना दम लागतोय त्यांनी शिस्तीत चालायचं जागेवर तीस सेकंद. गुडघ्यासमोर घेतला की दुखत नसतो. गुडघ्याची मुवमेंट बघा, फक्त तीस सेकंद आहे. स्टॉप. जास्त दम लागत असेल तर video पॉज करून थांबवा, नंतर पुढच्या स्टेप करा. आता बघा, one two three four five six seven eight nine ten. ज्यांना जास्त त्रास होत असेल त्यांनी सात सात स्टेप करा, चालतंय. One two three four five six seven eight nine टेन. शेवटचे पंचेचाळीस सेकंद राहिलेत. ट्विस्ट करतो आपण पंचेचाळीस पस्तीस सेकंद कंटिन्यू. स्टार्ट. ज्यांना गुडघे दुखतात त्यांनी नाही केलं तर चालतंय, साईडच्या फॅटला ताण द्या फक्त. रेग्युलर व्यायामाला सुरुवात करा, वजन आणि पोट कमी होतं आहे. दहा मिनिटाचा स्टॉप झालेला आहे. दररोज व्यायाम न चुकता करा. तुम्हाला वजन पोट कमी करायचं असेल तर कॅलरीज बर्न व्हायला पाहिजेत. कॅलरीज बर्न म्हणजे जेवढं तुम्ही व्यायामानं घाम पाडाल, नुसता घाम नव्हे, व्यायाम झाला पाहिजे, कारण घाम काय उन्हात बसला पण येऊ शकतो. तर डेली व्यायाम करा, जास्तीत जास्त कॅलरीज बर्न करा आणि होता होईल तेवढं healthy खाण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं दररोज न चुकता सकाळपासून व्यायामाला सुरुवात करा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, जसा जसं वेळ मिळेल तसं. आणि असेच video पाहण्यासाठी फॉलो करा. पण नुसतं फॉलो करून चालणार नाही, तुम्हाला स्वतःला व्यायाम केलाच पाहिजे. तुम्ही ह्या व्यायामात सवय लावल्यानंतर आपल्याला अजून ह्याच्या पुढचे भरपूर स्टेप आहेत, त्या स्टेप घेता येतील. तुम्ही दररोज व्यायाम करा. सकाळी उठल्यानंतर, आता उठल्या उठल्या अगोदरच व्यायामाच्या अगोदर पाणी पित चला. एक ग्लास कोमट पाणी प्या, नंतर थोडंसं बदाम किंवा मनुकं थोडं खावा, थोडं म्हणजे एक आठ दहा, आणि नंतर तुम्ही ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी पिऊ शकता. तर अशाच माहितीसाठी फॉलो करा.